का एका आईनं असं केलं आपल्या मुलासोबत? सातवीत शिकणारा आरव हा अत्यंत लाडका, गोड आणि खूप समजूतदार मुलगा होता. घरात सगळ्यांचा लाडका. त्याचे आई-बाबा शिक्षक होते आणि खेड्यात एक साधं पण प्रेमळ घरटं त्यांनी उभं केलं होतं. आरवचं लहानपण फारसं कठीण नव्हतं, पण फार सुखासमृद्धही नव्हतं. त्याच्या आईने, सुमिताताईंनी आरवसाठी अनेकदा स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवल्या होत्या. पण एक गोष्ट मात्र आईला कायम खटकायची. आरव खूपच संवेदनशील होता. तो एकटा कधीच राहू शकत नसे. शाळेची सहल असो वा नात्यांमध्ये जरा काही अडचण, आरव लगेच तुटायचा, रडायचा. खूप हुशार असतानाही त्याच्यात आत्मविश्वासाचा अभाव जाणवत होता. एक रात्री सुमिताताईंनी आपल्या नवऱ्याशी, शरदजींशी चर्चा केली. "शरद, आरव खूप गुणी आहे, पण जगायचं शिकायला हवं त्याला. लाडामध्ये मोठं होणं वेगळं आणि खऱ्या जगाशी भिडणं वेगळं असतं." शरदजी थोडे हळवे होते. "पण आपल्याच घरात शिकणार नाही का? हॉस्टेलमध्ये पाठवायची गरज आहे का?" सुमिताताई गप्प राहिल्या. मनात अनेक भावना घोळत होत्या. ती स्वतःला दोष देत होती. पण तिला तेही माहीत होतं की एक पाऊल भविष्यात आरवसाठी आवश्यक ठरणार आहे. 2 आठवड्यांनी सोलापूरच्या एका चांगल्या बोर्डिंग शाळेत आरवचं नाव घालण्यात आलं. आरवलाही काही कळलं नाही. तो आईच्या गळ्यात पडून रडला. "आई, तू मला पाठवतेस का? मी काही चुकीचं केलं का?" आईचं काळीज तुटलं, पण चेहरा शांत. "नाही रे राजा, तू काही चुकला नाहीस. पण तू मोठा व्हायला शिकायला हवं. स्वबळावर उभं राहायला हवं." शाळेचा पहिला दिवस. हॉस्टेलचं छोटंसं खोली, अनोळखी चेहरे आणि एकटं मन. रात्री आईची आठवण येऊन आरव गपचूप रडायला. दिवसेंदिवस सगळं नवीन होतं. कपडे धुणं, वेळेवर जेवणं, अभ्यास, खेळ आणि आईशिवाय सगळं केवळ आपणच करावं लागणं. पण हळूहळू तो शिकत गेला. कधी पडलं, कधी हरलं, कधी रडलं. पण प्रत्येक क्षणानं त्याला मजबूत केलं. एका वर्षात आरवच्या लिखाणात, आत्मविश्वासात झळकू लागला. त्याने वक्तृत्व स्पर्धा जिंकली, राज्य पातळीवर विज्ञान प्रकल्पात बक्षीस मिळवलं. पण त्याहून महत्त्वाचं, तो आता कुठल्याही कठीण प्रसंगासमोर डगमगत नसे. आईने जाणीवपूर्वक फोनवर बोलणं कमी केलं होतं. तिचं मन दररोज उचंबळत असे, पण ती ठाम राहिली. आरवला स्वतंत्र होऊ द्यायचंय, त्याच्या पंखांना हवा द्यायचीय, ती स्वतःला सतत बजावत असे. 4 वर्षे गेली. दहावीच्या निकालाचा सकाळ. आई-बाबा लॅपटॉपसमोर बसले. हात थरथरत होते. निकाल: आरव, 96.8%. आईचे डोळे भरून आले. पण सगळ्यात मोठा आनंद तिला एका गोष्टीचा झाला, त्याच्या प्रगतीपेक्षा जास्त त्याच्या विचारांची उंची पाहून. त्या दिवशी आरव घरी आला. उंबरठ्यावर पाऊल ठेवलं आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे म्हणाला, "आई, त्यावेळी रडलो होतो, रागही आला होता. पण आता कळतंय, तूच खरी होतीस. तू जर मला पाठवलं नसतं, तर मी इतका मोठा झालो नसतो." आई फक्त त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती. ओठांवर मंद स्मित होतं आणि डोळ्यात समाधान.
शेवटचा संदेश आपल्याला ह्या कहाणीतून असा भेटतो की कधी कधी आई लांब जाते, ती कठोर वाटते, पण तिचं प्रेम फक्त मावशार शब्दात नसतं, तर निर्णयांमधून दिसतं. आईने आरवला दूर पाठवलं, कारण तिला माहीत होतं की त्याला उंच उडायचं आहे आणि त्या उड्डाणासाठी ती स्वतः पंख होऊन त्याचं वजन हलकं करत होती.